नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ओजसला मात्र भूमी घरी घेऊन आलेली असते. त्यानंतर वाद होतात. तर इकडे मात्र आता संकर्षण त्याची स्कूल बॅग उचलतो. त्यानंतर तो भूमीला म्हणतो की कुठे जायचं असेल तर जाण्याआधी सांगू जा आणि असं म्हणून आता संकर्षण तिथून निघून जातो. तर दुसरीकडे भूमी मात्र काही उत्तर देत नाही. इकडे मात्र आता आकाश खूप खुश असतो आणि तो देवाजवळ आता कुंकू शोधत असतो. त्यामुळे आता लगेचच मानसी धावत येते. आकाश भाऊजी सांगा ना, काय बोलणं झालं तुमचं आणि भूमिताईचं? इतक्यात सगळेजण तिथे येतात. तर तेव्हा मात्र आता मानसी म्हणतो ते महत्त्वाचं नाहीये, पण मला आता कळलेलं आहे की अजूनही भूमी माझीच आहे. तेव्हा मात्र आता रागिणी त्याला म्हणते किती रे तो ओव्हर कॉन्फिडन्स. तेव्हा तो म्हणतो ओव्हर कॉन्फिडन्स नाही, माझ्याकडे पुरावा पण आहे. आता तुला माहिती आहे का इथे कुंकू असतं आणि ते कुंकू म्हणजे भूमी माझ्या नावाचं कुंकू लावायची, त्यातून ते कुंकू आता इथे नाहीये. यावरूनच तुझ्या लक्षात येत आहे का भूमी ते कुंकू सोबत घेऊन गेलेली आहे आणि अजूनही ती माझ्याच नावाचं कुंकू लावते. हे ऐकून मात्र आता घरातील सगळ्यांना मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की संकर्षण भूमीला म्हणतो माझ्या परीने मी सगळं करतो आहे, पण तुमच्या परीने उशीर होतो आहे. हे ऐकून आता भूमीच्या डोळ्यात पाणी असतं. तर दुसरीकडे आकाश म्हणू लागतो की आता मला खात्री आहे आणि आता त्यातून लवकर कसा मार्ग काढायचा हे कळतं आहे मला. पण इतक्यातच आता आकाशची तब्येत खराब होते. दुसरीकडे संकर्षणला फोन येतो आणि आकाशचं तब्येत आता खराब झालेली आहे हे संकर्षण फोनवर बोलत असतो. ते मात्र भूमी ऐकते आणि भूमी मात्र आता अस्वस्थ होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.